नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवस झाले आम्ही एकही ब्लॉग अपलोड केलेला नाहीये. तर चला आज आपण टाकणार आहोत रेसिपी. तर आपण बनवणार आहे आज pav bhaji. तर चला आता pav bhaji बनवण्यासाठी काय रेसिपी सा सांगते मी तुम्हाला काय काय लागतंय. तर तर मी इथं गाजर घेतलेले, बीट, बटाटा, कांदा, टोमॅटो, मटार आणि मी आता हे सगळं धुवून स्वच्छ चिरून घेते, बघू शकता. तर इथं बघा मी आता सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर मी आता हे कुकरमध्ये टाकणार आहे शिजवण्यासाठी. तर या छोट्या माझ्या कुकरमध्ये बसणार नाही म्हणून मी आता हे दोनदा करून शिजवून घेणार आहे. आणि याच्यामध्ये पाणी, हळद, मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. तर चला आता आपण करून घेऊया pav bhaji. मी आता त्यात सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये हळद आणि मीठ आणि पाणी ॲड करून कुकर बंद करून शिजायला ठेवूया. मीठ चवीप्रमाणे घालायचं. मी बनवत आहे आठ लोकांची pav bhaji. तुम्हाला जशी बनवायची तितकं तुम्ही सामग्री ॲड करू शकता. कुकर छोटं पडले नाही, भाज्या जास्त झालेल्या आहे, तरी पण मी आता याच्यातच सगळं काही शिजवून घेणार आहे. म्हणून आता हे लाईटरने चालू करून हे भाज्या शिजायला ठेवल्या. भाज्या शिजूपर्यंत कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेऊया. हे बघा इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणी घालावी. याच्यामध्ये मी तेल ॲड केलेले आहे. आता आपण घालणार आहोत कांदा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. चांगला ब्राऊन कलर आला पाहिजे कांद्याला. आणि हा लसूण अद्रक पेस्ट ही पण त्यात घालायची आहे. हे बघा आता कांद्याला चांगला कांद्याला चांगला कलर आलेला आहे. हे बघा ब्राऊन कलर झालेला आहे. आणि इथं आपल्या भाज्या शिजलेल्या आहे सर्व काळ. आता याला मॅश करून घेऊया. आणि ह्या कांद्यामध्ये आपण ॲड करणार आहोत टोमॅटो. मस्त pav bhaji करणार, खाणार, झोपणार. हा कांदा टोमॅटो पण चांगला मस्त शिजूपर्यंत परतायचं. यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो आहे ना लवकर परततं. ते चांगलं होईपर्यंत, लाल होईपर्यंत आपण इकडे हे मॅश करून घेऊया. आता या भाज्या आपण मॅश करून घेणार आहोत. या भाजी चांगली मॅश करून घ्यायचा. आणि माझे दोन भाऊ आले येतात, आमची मम्मी गावाला गेलेली आहे, तर ते माझ्याकडे जेवायला येणार होते. त्यांना विचारलं काय खाणार, तर त्यांनी डिमांड केली pav bhaji खाणार. मग चला तर बनवूया म्हटलं pav bhaji.
इकडे बघ रे.
हे बघा, इथं कांदा आणि टोमॅटो छानपैकी परतलेले आहे आणि हे मी मस्त मॅश करून घेतलेले आहे. हे बघा, पूर्ण प्रकारे बारीक झालेले आहे. आता यात आपण ही काश्मीरी मिरची ॲड करणार आहे. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तितके तुम्ही चवीप्रमाणे ॲड करू शकता. आणि आता टाकणार आहोत pav bhaji masala. हा आहे pav bhaji masala. याला छानपैकी कलर येऊस तर परतून घ्यायचा आहे.
शिवाजी किती दिवस आहे?
मी दहा दहा रुपयाचाच मसाला आहे, त्यामुळे मी हे चार पॅकेट टाकले. हे बघा, यात पूर्ण मसाले मी ॲड केलेले आहे. हे बघा, किती छान कलर आलेला आहे. आणि आता यात ॲड करणार आहे आपण हे भाज्यांचं मिश्रण. तर चला आता ॲड करूया. यामध्ये टाकलेले आहे. pav bhaji खूप घट्टही नाही करायची आणि खूप पातळ नाही करायची, मिडियम करायची आहे. तर आता आपली pav bhaji पाच मिनिटात रेडी होईल. हे बघा, पावभाजीला मस्त कलर आलेला आहे. चांगली उकळून द्यायची, वरून कोथिंबीर टाकायची. बघू शकता तुम्ही किती छान आणि कलर आलेला आहे. भाजी मस्तपैकी उकळलेली आहे. तर आता आपण त्यात ॲड करणार आहोत बटर.
कशावर ते फेसबुक.
बटर ॲड केलंय, वरून टाकायची आता कोथिंबीर चिरलेली.
अण्णा अण्णा उठून द्यायला त्यांचे लोक.
जास्त बटर खाल्लेले चांगलं नसतं, त्यामुळे थोडं कमीच बटर वापरतोय. हे बघा, वरून सोडलंय कोथिंबीर. आणि आमचे भाऊ बडबड बडबड बडबडच का नाही, त्यांना लई भूक लागली, त्यामुळे ते म्हणते कधी होईल कधी होईल.
हे भाऊ,
रडायला सुरुवात केली लहानाने.
हे भाऊ, हे हे.
छानपैकी कुरकुरीत पाव भाजून घेतलेले आहे. आम्हाला बटर आवडत नाही, त्यामुळे आम्ही तेलातच पाव भाजून घेतोय. हे बघा, आता मी याच्यात सर्व केलंय. आता माझा लाडका भाऊ खाऊन दाखवून तुम्हाला कशी झाली तर pav bhaji. चला तर मग जेवायला. झाली हो pav bhaji
एकदम कडक.
Thank you. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आमचे व्हिडिओ बघा.
तुम्ही माहिती याला रोहितची मायरे.
चला तर बाय बाय.